ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उगार खुर्द येथे गणेश गौरी सजावट स्पर्धेचं बक्षीस वितरण. उगार खुर्द येथील कनक ज्वेलर्सने गणेश उत्सवाला गौरी गणपती सजावट स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वितरण समारंभ ज्येष्ठ पत्रकार रंगनाथ देसिक्कर व प्रभाकर गोंधळी यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. कनक ज्वेलर्सचे सचिन पोद्दार, सारिका पोद्दार, सोमेश पोद्दार यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आलं. प्रथम क्रमांक सौ गौरी राहुल गवंडी, 1 ग्रॅम सोने, कोल्हापुरी साज. दुसरे क्रमांक सौ रेवती प्रवीण खराडे, 1 ग्रॅम सोने, राणीहार. तिसरे सौ लता पट्टणशेट्टी, 1 ग्रॅम सोने, कोल्हापुरी ठुशी. शिवाय सन्मानचिन्ह सचिन पोद्दार, सौ सारिका पोद्दार, सोमेश पोद्दार यांच्या हस्ते देण्यात आलं. यात 75 स्पर्धकांनी भाग घेतला होता. निवडक स्पर्धकांच्या घरोघरी जाऊन प्रत्यक्ष पाहणी करून निवड करण्यात आली होती. घरोघरी गणेश गौरीची सजावट करणाऱ्यांना प्रोत्साहन मिळावं या उद्देशाने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती, असे कनक ज्वेलरीचे सचिन पोद्दार यांनी सांगितलं. यावेळी सौ प्रियांका नाईक, अभय घोडके भोसले आदी उपस्थित होते. स्वागत व आभार सौ शिवानी पोद्दार यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.